पवनचे पप्पा, पहीला मेहंदीची झाडं होती.
काय? मग ते काय माणसांना माहीत नाही ती काय?
तसं नाही हो.
हा.
आता पहीला मेहंदीची झाडं होती, माणसं मेहंदी काढून म्हणजे ती पानं तोडून मेहंदी कुटायची, त्यात काय काय घालायची आणि मेहंदी लावायची घरच्या घरी.
हा. हा. बर बर.
तसं आता माणसं दहा रुपये देऊन मेहंदीचं कोण घेऊन येते ती, पण झाड लावायला नको वाटतं, आठ तास नको वाटतं.
हा. माणसं आता आळशी व्हायला लागली, त्याचं काय करायचं?
आणि तुम्हाला तर कुठं माहिती लय लागलं बोलायला टाळाटाळ. मी सांगितलंय म्हणून मी सांगायला लागली.
अगं मेन पॉइंट कसं आहे सांग का तुला? मला मेहंदीच आवडत नाही, कळलं का?
आता कशाला आवडते?
खरं सांगायचं.
पोरिसांना नेऊन द्यायला आवडते की तेवढी, शेजारण्याला नेऊन द्यायला आवडते, ते वरलाकडच्या शेजारण्याला द्यायला आवडती. मग एवढा बॉक्स आणला होता की, एवढा मोठा आणला होता बॉक्स.
ग बसा अगं. हा.
हम्म पाच सहा बॉक्स आणलं होतं, प्रत्येकीच्या घरी एक एक देऊन आले विचार.
पण तुला दोन दिलं का नाही? ह्याच्यात तर खुश राहायचं. त्यांना एक एक दिलं, तुला दोन दिले ते का? विचार कर की मग.
हा म्हणा की आता ऍडव्हान्स मध्ये दिले तुला दोन, मग जरा तोंड बंद ठेव बंद ठेव.
अगं तेच तर तुला सांगतो, किती वेळ झालं.
पण मी तुम्हाला सांगते त्याचं काय, देत जाऊ नका म्हणून. अहो तुम्ही दोन ऍडव्हान्स मध्ये दिले ती खरं आहे, पण मी तुम्हाला ऍडव्हान्स मध्येच घेतलाय, त्याचं काय?